ही आहे ती शेवंता, जी आम्ही आणली होती माझ्या मावशीच्या घरनं. मस्त फुटवा धरला हिला, पण ना हिच्यावरती मवा धरलाय. मवा म्हणजे हे बघा असं काय म्हणतात त्याला, हे काय करावं काय सुचना. ही बाकीची झाडं कसली भारी आहेत. आमच्या घरी स्टडी टेबलचा वापर हा असा होतो. तोटला का तो?
नाही.
मग काय केलं तू त्याला?
असं मी इथं आणत होता ना, असं खाली सरकलं, पडलं.
पल्लं. छान.
हे स्टँडचं.
हो.
स्टँड.
आणि ह्या शेंगा हे की नाही?
हा.
काय करायचं यांचं आता?
ताटात टाकायचं.
ओके, तर ताटात टाकायचं. काय खरं नाही आमचं बाबा.
कचरा पण झालाय आणि
साफ कोण करणार तो कचरा?
आधी शेंगदाणे ताटात भरू दे.
हा, बर बर.
यो कचराच आहे.
आमचं लगेच सुरू झालं.
असं बघा. असं इथं धरायचं, असं दाबायचं आतमध्ये, मग सोडलं की मग झालं. मग याला धरून असं आणि यांना धरून.
हम्म. कोण नाही बाळा, कोणाला पण नाही मारायचं, टीव्हीला पण नाही मारायचं.
कुणाला मारायचं नाही. इथं ए बी सी आहे ना, त्याच्यावरती इथं बर्डला मारायचं.
चिटकलं काय?
कावळ्याला चिटकला.
हा. आम्हाला ना खूप लोकांचे कमेंट येत आहेत, हे असं का केलंय?
मला
तर आमच्या पिल्लूनी कलर केलाय बरं का भिंतीला. तर आम्ही आता पुन्हा कलर करणार आहोत, काही दिवसांनी करणार आहोत, आता नाही.
थांबा, मी मी आधी गोळी टाकू दे ना, खेळताना खिचून द्यायचं बघा.
नको नको, काकीच्या दरवाजावर नको पिल्लू, झोपू दे त्यांना.
इथंच.
हम्म, आपल्याच दरवाजावर. गुड गुड, छान. हा सकाळी उठला ना झोपेतून की ह्याचं राष्ट्रगीत गायला सुरुवात करतो ना तो जाईपर्यंत स्कूलला, कारण तेवढंच एक गोष्ट आहे जी चांगली म्हणता येते त्याला म्हणून. तर
One, two, three, four, five, six, seven,
हे असं कंटिन्यू, एकतर होमवर्क आणि दुसरं ते राष्ट्रगीत.
परत फोटो खीच.
फोटो खिचू आणि अर्ध मराठी, अर्ध हिंदी, अर्ध इंग्लिश, काय बोलतो काय माहिती.
मम्मी, परत गोळीची फोटो खीच, अजून एक घेतलाय.
हम्म? हम्म. आणि शर्ट तर अजिबात इन नाही करायचं आहे की नाही?
परत फोटो खीच, दुसरा घेतला.
Okay okay. कुठे रे तुझी व्हॅन? हम्म? नाही माहिती का? नाही माहिती?